तुमचं अपय झाकण्यासाठी आमच्यावर आरोप करू नका तुम्ही जे काय भूमिका आहे तुम्ही स्पष्टपणे मांडा तुमची भूमिका काय आहे म्हणजे ओबीसीमधून आरक्षण देण्याची भूमिका आहे काही लोक बोलत आहेत पाठिंबा देत आहेत चांगलं आहे परंतु जेव्हा मग जेव्हा आम्ही बैठकीला बोलवतो त्यावेळेस मात्र बैठकीला येत नाहीत म्हणजे एक तुम्ही बाहेर एक बोलायचं आतमध्ये एक बोलायचं मराठा बोला समाजाबरोबर वेगळं खेळायचं व बरोबर वेगळं खेळायचं ह्या दुटप्पीपणा सोडला पाहिजे आम्ही सरकार म्हणून आमची जबाबदारी आहे सरकार म्हणून प्रत्येक घटकाला प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचं काम ही सरकारची जबाबदारी आहे ती आम्ही पार पाडणार बिलकुल पार पाडणार परंतु अशा प्रकारचे दुटप्पीपणाची भूमिका जे लोक घेत आहेत त्यांनी कृपया करून या ठिकाणी आपलं भूमिका जी आहे स्पष्ट केली पाहिजे मराठा समाजाबद्दल काय ओबीसी समाजाबद्दल काय तुम्ही ज्या पद्धतीनं विरोधकांवर बोलला तेरा टक्के आरक्षण सुप्रीम कोर्टात कशा पद्धतीने ते टिकवू शकले नाहीत हे सांगितलं मात्र शरद पवारांनी आरक्षणाबद्दल परवा एक असं वक्तव्य केलं की तामिळनाडूमध्ये आरक्षणाची मर्यादा वाढून बहात्तर टक्क्यांवर नेली आहे राज्यात सुद्धा ते शक्य आहे मात्र राज्यातल्या जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी केंद्राकडे जर प्रयत्न केले तर ते मिळू शकेल घटना बदलल्यानंतर काय आपलं शरद पवार साहेब खूप सिनियर लीडर आहेत ते परिपक्व नेते आहेत त्यांनी मुख्यमंत्रीपद भोगले आहे त्यांनी केंद्रामध्ये देखील केंद्रीय मंत्री म्हणून केंद्री काम केलेलं आहे मग इतक्या वर्षामध्ये त्यांनी हा विचार का नाही केला हा माझा सवाल आहे त्यांनी मग हा विचार करून तो निर्णय घ्यायला पाहिजे होता यापूर्वी देखील सरकार कुणाची होती काँग्रेसची होती आपल्याला माहीत आहे इकडेही होते तिकडेही होते मग आम्ही जे देतो आहे आम्ही जे दिलेलं आहे त्याच्यावर आरोप करणं टीका करणं किंवा कुणाचं तरी कोर्टामध्ये चेंडू टाकणं हे मला वाटतं योग्य होणार नाही कारण त्यांच्याकडे पण देखील इतक्या वर्षाची राजनैतिक अनुभव आहे आणि म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे जे काय करायचं ते या या मराठा समाजाच्या किंबहुना इतर कुठल्याही समाजाच्या बाबतीमध्ये सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष यांनी मिळून निर्णय घेतला पाहिजे मिळून निर्णय घेतला पाहिजे समाजाला न्याय दिला पाहिजे परंतु इकडे वेगळी भूमिका तिकडे वेगळी भूमिका असं कृपया कोणी करता कामा नये देवेंद्रजींच्या बाबतीमध्ये कुणीतरी मराठा आंदोलकांना वेगळ्या पद्धतीनं मदत करताय असं खरं म्हणजे बघा मी जे करतो ते आम करतो मी लपून छपून काय करत नाही बंद दाराआड काय करत नाही आणि म्हणून जे मी केलं जे पाप पूर्वीच्या मुख्यमंत्र्यांनी केलं होतं दोन हजार एकोणीसला मॅन्डेड असताना देवेंद्रजींच्या बरोबर या महाराष्ट्राच्या जनतेच्या बरोबर त्यांच्या पाठीत जो खंजीर खुपसला होता आणि मॅन्डेटला डावलून लाताडून सरकार स्थापन केलं होतं मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीसाठी ते दुरुस्त करण्याचं काम या एकनाथ शिंदेनी केलं आहे आणि म्हणून दोन हजार बावीसमध्ये या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं सरकार आम्ही आणलं आणि म्हणूनच त्यांना हे बोलण्याचा नैतिक अधिकार नाही देवेंद्रजी आणि आम्ही ताकदीने मजबूतीने या ठिकाणी या सर्व जे काही प्रसंग येतील त्यांना तोंड देऊ आणि सरकार म्हणून योग्य तो निर्णय घेऊन हे लपून चपून काम करण्याचं कोणाचा सवय नाहीये जे काय करायचं होते मी अगदींना अमित शहा भेटायला गेले नाहीत असे एक कर... टीका होती की याबाबत तिथं त्या दिवशी येऊन सुद्धा तिथं भेट झाली नाही तुमच्यासोबत तुम चर्चा पण झाली पाहिजे असं हे विरोधक जे आहे ते विरोधक अशा प्रकारच्या अशा प्रकारचे संभ्रम पसरवून या ठिकाणी समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत अरे विषय काय आहे आता जे काय विषय आहेत ते राज्य सरकारशी निगडीत आहेत आणि राज्य सरकार या ठिकाणी समर्थ आहे त्यामुळे ते आले होते गणपती दर्शनाला आणि हे त्यांच्याशी तिकडे लिंक करणं जोडणं हे असं विरोधी पक्षाचं जे काही चाललेलं आहे मी म्हणूनच मना मला मी मगाशी आपल्याला सांगितलं जी भूमिका घ्या ती आत एक बाहेर एक अशी नको जी आहे ती स्पष्ट आणि सडेतोड घ्या आम्ही जी भूमिका घेतो स्पष्ट भूमिका घेतो